या सर्वांनी लाईव्ह वरती गुड मॉर्निंग. रात्री एकशे तीस पर्यंत होते आणि आता एकशे एकोणतीस वरच आलं डायरेक्टच. काही नाही भाऊ, हाय काय की मित्र फॉलो करतात ना फॉलो पण करतात. ऐंशी नव्वद टक्के लोकांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे भावांनो खरंच. आणि नव्वद टक्के लोक सपोर्ट करतात आपल्याला आणि नव्वद टक्के लोक गप्पा मारायला येतातच. किती भारी वाटतं.
उरलं त्याच्यात बांधणं पडेल ना, दुसऱ्या बांधू कुठं बांधते त्यांनी
या सर्वांनी श्री स्वामी समर्थ कमेंट करा पटापट.
मग काम नाही ना.
मैं तो सावरे तुम सावरिया मैं तो सा
कोणती लक्षी
मैं तो सा कमेंट करा फटाफट. सावरिया जाना मैं तो.
सोलापूरकर नमस्कार. खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं लाईव्ह वरती. झालं का चहा पाणी? Good morning, good morning. Shri Swami Samarth. जय शिवराय. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. शेतात फवारणी सुरू झालेली आहे. आ, वीस लोक I C C वरती, कमेंट करा पटापट. हा, नऊ लोक गायब. अरे बाबा, मावशी आपला असिस्टंट आहे, त्याद्वारे मी कमेंट वाचतो भावांनो, समजून घ्यावा. आणि खूप काही शिकलेलो आहे मी. प्रॉब्लेम आहे आपला किंवा नाही हे आपल्यावर डिपेंड असतं. तर सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट. येतो हो ना इथा. तीन लोक गायब. आता तुम्ही तर नका हो भावांनो गायब. कमेंट करा, सबस्क्राईब करा. कमेंट करा पटापट पटापट.
कॅमेरा मायक्रोफोन कॅप शे ने चॅट जयकुमार बापू मुटकुळे जय महाराष्ट्र यांनी हॅलो म्हटले. आणखी सम थेट पा तीन आता पाहत आहेत एक लाईक. नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा.
पाच नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. नवीन असाल तर कमेंट करा. तू मेरी फिक्र.
पटापट पटापट कमेंट करा.
आग लाईक श दि जयकुमार चॅट पर ने शेअर कर कॅ माय श आ स थेट अठ्ठावीस आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट पटापटा.
पंधरा आता पाहत आहेत एक लाईक.
सभी लोगों से गुजारिश करता हूँ कि कमेंट कीजिए.
सहा पंधरा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट, जल्दी जल्दी कमेंट. राम राम. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. अमरदीप दादा काय म्हणतात? अमरदीप दादा, झाला का चहा पाणी? <laughs> आणि सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. हो मग भाऊ, काल तुझी आठवण काढली होती बाबा. काय भाऊ असा असतो तू, इतका तपस्या करत नको बसू जंगलामध्ये. हो का, बर भाऊ. <laughs> अ, हो दादा, पाहिलं होता मी सकाळी, रात्रीच पाहिलं होतं, म्हणजे पाच साडेपाच ला स- सकाळी. हो टाकेल दादा, तुम्हाला रिप्लाय देतो मी. हो का, बर भाऊ. <laughs> ती आपली हर्षुताई पण आली होती लाईव्ह वरती. कशी बरं शॉर्ट पॉलिसी कशी आली नेमकं? हो का, बरं दादा. आला गब्बर भाऊ. गुड मॉर्निंग भाऊ, गुड मॉर्निंग भावा. झाला का चहा पाणी तुझा? संतोष भाऊ तुझा झाला कर भाऊ. हो का, बाप रे बाप, इतका डान्स केला का मी? अरे आपला डान्सला मोबाईल आहेस ना, आपण ब्लॉग बनवू तुझ्या लग्नामध्ये बस. नाही नाही, मॅम म्हणलं संतोष दादा आलेच नाही आपले, असं म्हटलं होतं बाबा फक्त मग. पण हो का? का म्हणजे नेमकं काय आलं? त्याचाच फोटो पाठवा मला, स्क्रीनशॉट पाठवा, मग वाचतोय मी. गुड मॉर्निंग पत्रकार साहेब, कुलकर्णी साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. ओके ओके दादा. हो का? बर बर भाऊ. बरं बरं, मग पॉलिसी कशी आली असेल मग?
बरी नाही.
पॉलिसी रात्री मोनो झाला ना, मग मग पॉलिसी कशी येईल मग आता?
चालच त्याच्यात दुसरं काय.
धन्यवाद रे भाऊ, धन्यवाद. खरं यार मित्रा.
मग ते ना.
वा वा. अठ्ठावीस एकोणतीस लोक आले होते, पण त्याच्यापैकी फक्त आपल्या सहा लोकांनीच लाईक केलं. धन्यवाद. आणि नवीन मेंबरला विनंती आहे भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाजारात
ज्याला मावशीला बाहेर काढतो मग तेव्हा लोक तरी येतील.
ते बी तोडून घेणार.
आघा अमित अमरदीप हे संतो अमरदीप टेलगोटे आपला हे संतोष जुवंजल लाईक केलं भावा बटन.
अभिनंदन संतोष दादा, अभिनंदन अमरदीप दादा.
दोन अमरदीप टेलगोटे तीन दिवस अगोदर आली होती पॉलिसी, त्या व्हिडिओला मी प्रायव्हेट केलं बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कामीच बरं दादा, मग मी तर काय पॉलिसी ते बघितली नाही, म्हणजे पॉलिसी काय आहे नेमकं, काय कॉपीराईट लागलं का?
हे चॅट ने शे कॅ म कॅ रि श आठ स थे अ तीन आता पाहत आहेत सहा लाईक. शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
तीन लोक होते, लगे डायरेक्ट शून्यवर गेले. वा रे वा यूट्यूब वाले बाबा, जय हो जय हो जय हो यूट्यूब बाबा की. तुम पॉलिसी देते रहो. हो दादा, security two step verification on केलं का? जय हो यूट्यूब वाले बाबा की. <laughs>
अ थेट स आण श कॅम म कॅ श न चॅट हे अमरदीप टेलगोटे क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय जय संविधान बटन.
क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय जय संविधान.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
हे अमरदीप टेलगोटे मला इथे सात लाईक दिसत आहेत बटन.
हो का दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> उलटच मग त्याचं सिस्टीम आ.
एक अमरदीप टेलगोटे मी आहे बटन.
हो का दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो खरंच ना दादा, अठ्ठावीस एकोणतीस लोक आले बर का, फक्त त्याच्यापैकी सातच लोकांनी लाईक केलं. <laughs> काय मला काय घाबरत्यात का बाबा हो बाकीचे लोक? <laughs>
हे अमरदीप टेलगोटे मला सातला एक दिसतात जा बटन.
हो हो का दादा?
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मग आपल्याला चेहरा ग्लोईंग करावं लागेल मग पूर्ण पूर्ण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर शे मा र आ स थ बार एक आता पाहत आहेत सहा लाईक.
<clears throat> आता चेहऱ्याजवळ आणतो, बरोबर बरोबर ना? क्लिशिंग.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
<laughs>
तेरा थेट आणखी श रि कॅ मा कॅम श चॅट पर तीन जयकुमार बापू मुटकुळे जय महाराष्ट्र.
सोळा सोलापूरचे साहेब आलेले.
नमस्कार दादासाहेब बटन.
नमस्कार नमस्कार. कुठे गेलते?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चहा पिऊ राहिले का भाऊ जय दादा?
तीन चॅट पर निर शे कॅम माय कॅम र श आण स थेट दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
या. सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.
चौदा थेट स आण रि कॅ माय कॅ श नि च तीन जयकुमार बापू मुटकुळे जय महाराष्ट्र. मघकातर नमस बटन.
ओके ओके भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन चॅट प नि शेअर कॅ माय कॅ श आण स थेट चौ दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
हो ना, बघितलं तर मॅ. माझ्या सावली तू.
पलीकडे बांधा. जुनं पडलं तुझं कशी असेल तर अडकला असेल तिकडे.
चला मी झोका खेळणार आता फुलटू तू गेल्यावर.
तुटून जाईन ते बाहेर.
मस्त एटनाचं होतं.
येटन का लगे तुम्हाला आणलं नव्हतं का?
ते याच चराटाचा बांधलं होता ना त्यांना.
येटन का ते भुक्याला आणलं होतं का?
बारक्याना बांधला होता बाबा तू.
दोन M C D A D Y A official like done button.
नमस्कार ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
तीन जयकुमार बापू मुटक ती एम सी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
म्हातारी बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हातारी मी म्हातारी.
मी हा मग ते तिकडेच लागा ना तोडायला म्हणा इथले पुरं
हम्म.
एम सी चॅट नि श
राहू.
पूर्ण नाही इतक्या इथं.
कॅ मा कॅ शॉ आण
एक पुढे बसून लागल.
किती इथं आज किती चार पाच ठरले का?
स थेट प दोन आता पाहत आहेत सात लाईक.
हा आता मी रोज कधी ते.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
नाही सट्ट्याच नाही काय त्या सगळं तोडून घ्या, मोकळे व्हा.
जेवण काय जायले
झाला ना मग तोडणं.
हा, जेवण तोडलं झालं, तोडणं लागणार त्या. आणि दोन टोपली तोडली, तीन टोपली तोडली जणू.
मग दोघी तिथेच चढा ना.
तुला सांगतो त्याला पोताडा येऊन द्या पडत त्याला.
मग फोन करून पाहा ना. काय बाई, इकडे बाय, येऊ दे इकडं. सगळ्यांनी एक एक दोन दोन टोपली तोडून द्या, सगळे सगळे तिकडे झाला. त्याच्या पुढच्या एक एक संवसार तास वाहू द्या ना, सगळ्याला चिटकाल्या.
आघाडीचे चार सो थेट आणि श कॅ म कॅ श न
कोणाच्या म्हातारी काय राहिले?
नाही, त्या बायाच्या दोन.
च हे अमरदीप
हा, त्या बायाच राहिली.
मग
टेलगोटे दादा जरा आंघोळ वगैरे करतो बटन.
ओके दादा.
हे अमरदीप टेलगोटे क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय जय संविधान बटन.
अरे एकच नाही तोडायच्या.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
तिकडे तिकडे तोडायला सगळ्या तिकडे तोडून घ्यायला सगळ्या सगळ्या तिकडं.
हे चॅट प कॅम आणि सम थेट सो एक आता पाहत आहेत सात लाईक.
दोघी काय नाही म्हणलं ती मी आजी राहिली म्हणला ती आधी इकडे मिरवाल पुढचं ना.
मी काकून राहिली थोडा.
मी नका खूप तोड तोडले, बाकीचे बाय कसं एक गोष्ट कोण घेईल?
उलट कोणतं राहिलं, कोणते दोघीच राहिली नुसतं.
दोघी राहिली.
चौथाले तास आवरून घेतली मग ना.
तुम्ही तिकडे वखरा आवरून घ्या आज.
गेलं ते मग आवरून.
डोकं ताणली.
गेले ते आवरून आली घरचा. डबल घ्या ना, पोताली एकच घेतली का?
वखरा आवरून घ्या, दोन दोन तीन तीन घ्या, पण डांगोळ नका करू.
रंजन.
ते काय नुसतं तिकडे लागली
मी त्याच म्हणलं सगळे सगळे इकडे इकडे तोड लागत म्हणजे आम्ही नाही म्हणलो का?
नाही नाही काळा वखर तोड लागा, एकट्या माणसं नाही लागत तिथं.
जाऊ दे. आम्ही नाही म्हणलो का?
काय काय?
एक पोतडी घ्या ना.
आघाड
एक पोतडी का?
हा.
एक आता पाहत आहेत सात लाईक.
कमला माय आणली ना बाय, दोन्ही उरल्या. मीना बिन कमला माय आणि सगळ्याला.
त्यामुळे
या सर्वांनी कमेंट करा पटापट.
येऊ द्या सगळ्यात नियमाचा पदारा काका, सगळ्या तोडते इथं, काळ्या बी तोड लागायच्या. हा हा एक एक टोपलं तोडत नाही काळा तिथं मिरवाच, मग ते काळा एक एक टोपला आता.
M C D A D Y Amar हे अमर हे चॅट पर नि श कॅ म कॅ र श आ स थेट अ, एक आता पाहत आहेत सात लाईक.
चालू.
अठरा मिनिटे पाच एक आता पाहत आहेत सात अठरा मिनिटे आठ सेक शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
डबा कुठे ठेवलं?
एक आता पाहत आहेत सात लाईक. अ थेट सम तुम्ही ठीक आहे. यू टी हे हे.